नमस्कार मित्रांनो, Majhe Mat या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करत आहोत महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडीमध्ये नेमकं चाललंय तरी काय. अजूनही त्यांची सीट शेअरिंग, वंचित बहुजन आघाडीला किती सीट देणार आहेत किंवा महाविकास आघाडीची सीट शेअरिंग अजून झाले तरी झाले की नाही हे अजून त्यांनी स्पष्ट करत नाहीत. मित्रांनो, आचारसंहिता लागून आता निवडणुकीच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, तरीसुद्धा या महाविकास आघाडीमध्ये अजून सीट शेअरिंगचा फॉर्म्युला मीडियासमोर आलेला नाही की त्यांनी कोणत्या जागा कोणत्या मतदारसंघात उमे कोणता उमेदवार दिला आहे हे अजून अजून स्पष्ट झालेलं नाही. आणि एकीकडे महायुतीमध्ये सुद्धा तेच दिसत आहे की कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात दिलेला आहे. मला वाटते बहुतेक राजकारण असू शकते की म कोणता पक्ष पहिला सीट शेअरिंग करत आहे व कोणता मतदारसंघात कोणता उमेदवार आहे ह्याच्यावरून ते दुसरा विरोधी पक्षनेता कोणता उमेदवार द्यायचा तिथं मतदारसंघात ह्यावरून त्याची चाचपणी चालू असेल. ते भविष्यात कधी होईल काय सांगता येत नाही. पण मित्रांनो, अजून तरी सीट शेअरिंग या तीन दोन्ही पक्षामध्ये महाविकास आघाडी व महायुतीमध्ये अजून झालेलं नाही. तर संजय राऊत दुसरीकडे म्हणत आहेत की सांगलीची जागा आम्हीच लढवणार आहे आणि हेच महाविकास आघाडीचे दुसरा घटक पक्ष म्हणजे काँग्रेसचे नेते नाना पटोले सुद्धा हेच म्हणत आहेत की सांगलीची जागा आम्हीच लढवणार आहे. म्हणजे नेमकं महाविकास आघाडीमध्येच एकमत झालेलं अजून दिसत नाही. दोघेही ने नेते वेगवेगळी मतं स्टेटमेंट देत आहेत. तर दुसरीकडे आज सिल्वर ओकमध्ये शरद पवारांच्याच निवासस्थानी आज महाविकास आघाडीची बैठक आहे. त्या बैठकीला prakashambedkar यांना अजून तरी निमंत्रण दिलेलं नाही व अशा असताना महायुती महाविकास आघाडीचे नेते व महाविकास आघाडी प्रकाश आंबेडकरांना अपेक्षा ठेवत आहेत की तुम्ही आमच्या युतीमध्ये सामील झाले पाहिजे. तर तुम्ही एकीकडे वंचित बहुजन आघाड्यात दुय्यम वागणूक वागणूक देत आहे, तुम्ही त्यांचा अपमान करत आहे वारंवार, प्रत्येक ने बैठकीला त्यांना तुम्ही बोलवत नाही आणि एकीकडे असे म्हणताय की तुम्ही महा वंचित बहुजन आघाडी महा महाविकास आघाडीमध्ये सामील झाली पाहिजे. तर कसं काय शक्य आहे? तुम्ही जर त्यांना योग्य ते जागा, योग्य ते सन्मान किंवा त्यांना ते मिटिंगला जर बोलवत नसाल तर कसं काय बाळासाहेब आंबेडकर तयार होतील की तुमच्या बैठकीला ये तुम्ही बोलवत नाही, त्यांना चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवत नाही, त्यांचे मत तुम्ही ऐकून घेण्यास तयार नाही, तुमचं तुम्ही रोज वेगवेगळ्या म मिटिंग घेताय, तुमचं तुम्ही चर्चा करताय. ह्यावरून यांना स्पष्ट होते की बाळासाहेब आंबेडकर यांना असं स समज समजून आले आहे की महाविकास आघाडीलाच वंचित बहुजन आघाडी बहुतेक त्यांनाच युतीमध्ये सामील करून घ्यायचं नसेल, त्यामुळेच असे वागणूक त्यांना मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर सत्तेत यायचं असेल तर वारंवार मी तुम्हाला सांगत आहे की वंचित बहुजन आघाडीला सत्तेमध्ये याय वंचित बहुजन आघाडीसोबत युती जर नाही केला तर तुम्ही सत्तेमध्ये येऊ शकणार नाही. महायुतीमध्ये हे दिसून येत आहे की मनसेसुद्धा आता महायुतीमध्ये सामील होण्याच्या वर आहेत, तेही सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्याच वाट बघत असतील की ते युतीमध्ये सामील होतात का नाही. ह्यावरून मला वाटते की जर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये सामील झाली तरच मनसेसुद्धा महायुतीमध्ये सामील होऊ शकते असे मला दिसत दिसत आहे.
जेणेकरून प्रत्येकाची मते विभागली गे जाणार नाहीत. जर वंचित वेगळी लढली तर मनसेसुद्धा वेगळी लढू शकते भविष्यात, असे माझा अंदाज आहे. तर आज तेच ते दोघं एकमेकांची वाट बघत असतील की कोण कधी कुठं लढतंय, युती होते की नाही. हे दोघेही एक घटक पक्ष किंवा या महा महायुती व महाआघाडी, mahavikasaghadi हे दोघं एकमेकांच्या प्रतीक्षेत असतील. व दुसरीकडे mahavikasaghadi Vanchit Bahujan Aghadi अशा जागा देत आहेत की जिथे वंचित बहुजन आघाडीचा व महाविकास आघाडीचा तिथं प्रभाव जास्त नाही आहे व वंचित बहुजन आघाडीला तिथं पाच ते सहा हजाराच्या वर मतं पडत नाहीत. अशा ठिकाणची जागा जर त्यांना तुम्ही देत असाल तर वंचित बहुजन आघाडी कधीच मान्य करणार नाहीत. तुम्ही अशा जागा त्यांना द्या की निवडून येऊ शकतील. जर तुम्ही पडणाऱ्या जागा जर त्यांना दिला तर ते वंचित बहुजन आघाडी कधीच मान्य करणार नाही व कधीच त्या महाविकास आघाडीमध्ये तुमच्या सामील होऊ शकतील असं मला वाटत नाही. तर त्यांना अशा जागा द्या की त्या येणार निवडून येऊ शकतील चार ते पाच जागा, तरच ते मान्य प्रस्ताव तुम्ही त्यां तुमचा ते प्रस्ताव मान्य करतील. अन्यथा मला वाटत नाही की प बाळासाहेब आंबेडकर तुम्ही अशा जागा जर त्यांना दिला तर ते कधीच प्रस्ताव मान्य करणार नाहीत व महायुती महाविकास आघाडीमध्ये सामील होऊ शकतील. तर त्यांना योग्य ते जागा द्या, योग्य ते सन्मान द्या, तरच तुमच्या महाविकास आघाडीमध्ये prakashambedkar सामील होऊ शकतील. धन्यवाद.